अभिनेत्री राखी सावंत हिचा आमदार संजय गायकवाड यांनी समाचार घेतलाय. भारत आणि पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीत राखी सावंतनं पाकिस्तान जिंदाबाद नारा दिला होता. राखी सावंतला कलंक, देशद्रोही म्हणत संजय गायकवाड यांनी जहिरी टीका केली आहे. यासोबतच गायकवाड यांनी संजय राऊत यांच्यावरही टीका केली आहे. पाहूयात.
देश एकत्र असताना आपल्याच देशातली राखी सावंत नावाची अभिनेत्री ही पाकिस्तानाचं समर्थन करत होती, पाकिस्तान जिंदाबाद म्हणत होती, मला पाकिस्तानात जायचं म्हणत होती.
तिला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजे. अशा बेताल महिला, ज्या महिलांच्या नावानं कलंक आहे, या भारतात जन्म घेते, भारतात पैसे कमवते, भारतामध्ये ऐशोआराम करते आणि विरोधी देशात जाऊन त्याचा नारा मारते, तिला तिकडंच गाडलं पाहिजे. तिला आपल्या भारतात परत येऊ पण नाही दिलं पाहिजे. बाळासाहेब ठाकरे असते तर प्रत्येक देशातला नागरिक बाळासाहेबांच्या आव्हानानुसार या युद्धाला तयार झाला असता. आणि तसंही तुम्हाला सांगतो मी की जे मी अनुभवलं, प्रत्येक तरुण, प्रत्येक म्हातारा ज्याच्या अंगात ताकद नाही तोही या युद्धामध्ये स्वतःला झोकून द्यायला तयार होता. प्रत्येकजण माझ्यावर काय जबाबदारी येऊ शकते या तयारीमध्ये होता. त्याच्यावेळी पाकिस्तानची लढाई केवळ आर्मीची लढाई नाही तर भारतातल्या प्रत्येक नागरिकाची लढाई होती. कारण पाकिस्तानबद्दल जो काही देशभावना ही भारताच्या प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये त्या ठिकाणी रुजलेली होती आणि भारताचं पाकिस्तानचा बदला घेण्याची भूमिका ही प्रत्येक नागरिकांची होती. कारण पाकिस्तानने काही एक घाव आम्हाला दिलेला नाही आहे. पाकिस्ताननी 35 वर्षामध्ये कितीतरी लोकांचे बळी घेतले, आपल्या आर्मीचे बळी घेतले, आमच्या जवानांचे मुंडके छाटले, मुंडके छाटून त्या मुंडक्यांसोबत फुटबॉल खेळले, महिलांच्या अब्रू लुटल्या, त्यांचा धर्म पाहून त्यांच्या लिंग तपासून गोळ्या घातलेल्या आहेत. त्याच्यामुळे चीड तर प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये होतीच. सरकारने भूमिका ही घ्यावी ही प्रत्येक भारतीयाची भावना आहे की POK खतम करावा.